आपण जर आता भारतीय जनता पार्टीमध्ये जर प्रवेश केला नंतर मिनलताई खतगावकर हे सुद्धा तुमच्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
विषयच नाही. भास्करराव पाटील म्हणजे मिनलताई, मिनलताई म्हणजे भास्करराव पाटील, हा प्रश्नच होऊ शकत नाही ना.
आणि त्या
मी गेलो म्हणजे मिनल गेली. अशोकरावनं घेतलेला निर्णय हा मराठवाड्याच्या आणि नांदेडच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय चांगला निर्णय आहे.
बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
नमस्कार, मी साठ पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत. माजी मुख्यमंत्री भास्करराव पाटील साहेब यांच्या ठिकाणी आज आम्ही निवासस्थानी उपस्थित झालेलो आहोत. आपण पाहू शकता की एक मोठी घडामोड या ठिकाणी घडलेली आपल्याला दिसून येते. जे माजी मुख्यमंत्री होते अशोकराव चव्हाण साहेब यांनी काँग्रेसला रामराम ठोकलेला आहे आणि भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. याच्यानंतर पुढचे भवितव्य काय होणार आहे? जेव्हा दिग्गज नेते काँग्रेस सोडून जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील तर नांदेड जिल्ह्याच्या, नांदेड शहराचा आणि मराठवाड्याचं भवितव्य काय होणार आहे, या ठिकाणी काँग्रेस कुठं जाणार आहे आणि भाजप कितपर्यंत या ठिकाणी आघाडीवर येणार आहे ते सुद्धा जाणून घ्या. या ठिकाणी अनुभवी जे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण नांदेड जिल्हा चालते असे भास्करराव पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून जाणून घ्या की याच्या पुढचं भवितव्य कसं होणार आहे. साहेब, ज्या पद्धतीनं काँग्रेस सोडून अशोकराव चव्हाण साहेब गेलेत, आपलं काय म्हणणं आहे आणि आपल्यासोबत चर्चा करून ते गेलेत का असं लोकांमध्ये प्रश्न आहे.
अशोकरावनं घेतलेला निर्णय हा मराठवाड्याच्या आणि नांदेडच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय चांगला निर्णय आहे. माझ्याबरोबर त्यांनी चर्चा केली त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मराठवाड्याच्या आणि नांदेड जिल्ह्याचे जर विकासाचे प्रश्न आपल्याला सोडवायचे असतील तर आपल्याला निर्णय घेणं आवश्यक आहे. आज गेल्या 10 वर्षापासून मी पाहिलं की महाराष्ट्रामध्ये नामदार नितीन गडकरी नागपूरचा विकास करतायत, विदर्भाचा विकास करतायत. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस नागपूरला पैसा घेऊन जात आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजित पवार आहेत, एकनाथ खडसे आहेत, शरद पवार आहेत आणि मराठवाड्याच्या मध्ये कुणी आता अशोकरावच्या उंचीचा नेता केंद्र शासनामध्ये नाही आणि त्यामुळं आपले मराठवाड्याचे विकासाचे प्रश्न खूप प्रलंबित आहेत. आमच्या देगलूरच्या दृष्टीने जर विचार करायचा असेल तर आमच्या लेंडी धरणाचा पुनर्वसनाचा प्रश्न आहे. लेंडी धरणाचं जर पाणी अडवलं तर आमच्या देगलूर तालुक्यातील 40,000 एकरला पाणी मिळणार आहे. ह्याकडे दुर्लक्ष होत आहे. आज आम्हाला देगलूर ते हैदराबाद अतिशय चांगला रस्ता झाला, 6 पदरी. आम्ही देगलूरहून हैदराबादला 2.5 तासात जातो. तसाच जर रस्ता देगलूरपासून जर नांदेडला झाला तर आम्ही नांदेडहून 3-3.5 तासामध्ये हैदराबादला जाऊ शकतो. हे सर्व जर विकासाची कामं करायची असतील तर अशोकरावनं गेलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत होतं. नांदेडचे एअरपोर्ट अशोकरावनं केलं, 400 कोटी रुपयाचा एअरपोर्ट आहे, नाईट लँडिंगची व्यवस्था आहे, पण गेल्या 8 वर्षापासून तिथे एअर सर्व्हिस बंद आहे. याचं कारण काय की दिल्लीमध्ये आज अशोकरावच्या ताकदीचा नेता तिथं मराठवाड्याचा कोणीही नाही. ह्या सर्व परिस्थितीमध्ये हां ठीक आहे, गेली 50 वर्ष अशोकराव जे असतील, स्वर्गीय डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेब असतील, काँग्रेसमध्ये होते, मोठमोठ्या पदावर राहिली, त्यांनी काँग्रेसला योगदान दिलं, शंकरराव चव्हाण साहेबांना धरणं बांधली, मराठवाड्याच्या विकासामध्ये मोठं योगदान केलं, नांदेड जिल्ह्याच्या योगदान केलं. आज विषय एकच आहे, आमच्या विकासाचे प्रश्न आम्ही कसं सोडवणार. विषय फक्त तो आहे. पण आमच्या मनामध्ये हाही थोडासा विचार होता की आमची जी मायनॉरिटी आहे ती थोडीशी नाराज आहे भारतीय जनता पक्षावर. पण माझं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये आमच्यासारखी सेक्युलर माणसं गेली पाहिजेत, ज्यामुळं या ठिकाणी देशामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होईल. कारण सेक्युलर विचाराच्या माणसावर मायनॉरिटीचा विश्वास आहे. आम्ही त्या ठिकाणी राहिल्यानंतर त्यांचा विश्वास आम्ही संपादन करू शकू आणि आम्ही सेक्युलर असल्यामुळे जे आहे ना, आम्हाला हे जे वातावरण अविश्वासाचं आहे तेही कमी करण्यामध्ये मदत होऊ शकेल. ह्या सर्व गोष्टीचा विचार करून अशोकरावनं भारतीय जनता पक्षामध्ये गेलेला विचार हा अतिशय चांगला आहे. मराठवाड्याच्या आणि नांदेड जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी चांगला आहे आणि सामाजिक वातावरण सलोख्याचं निर्माण करण्यासाठी चांगलं आहे.
नाही, देगलूर आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जी लोकसभा निवडणूक होणार होती त्याच्यामध्ये मीनलताई खतगावकर यांचं नाव चर्चेत होतं. आपण जर आता भारतीय जनता पार्टीमध्ये जर प्रवेश केल्यानंतर मग मीनलताई खतगावकर हे सुद्धा तुमच्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार?
विषयच नाही. भास्करराव पाटील म्हणजे मिनलताई, मिनलताई म्हणजे भास्करराव पाटील, हा प्रश्नच होऊ शकत नाही ना. मी गेलो म्हणजे मिनल गेली.
त्या ठिकाणी चिखलीकर साहेब आता लोकसभेचे उमेदवार आहेत आणि
आता आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यानंतर कुणाला उमेदवारी द्यायचा हा अशोकरावचा आणि भारतीय जनता पक्षाचा विषय आहे. ते ज्याला उमेदवारी देतील ते उभं राहतील.
आपण देगलूर बिलोली मतदारसंघ असेल किंवा नांदेड जिल्ह्यातील जे नागरिक भ्रमामध्ये पडले त्यांना काय संदेश देणार?
त्यांना एकच सांगतोय की आपण अशोकरावच्या मागे ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. अशोकरावच नेता असा आहे की तो नांदेड जिल्ह्याचे विकासाचे प्रश्न सोडवू शकेल आणि मराठवाड्याच्या विकासाचे प्रश्न सोडवू शकेल.
आपण या ठिकाणी पाहू शकता, भास्करराव पाटील साहेबांनी स्पष्टीकरण अशा पद्धतीने दिलेलं आहे की अशोकराव चव्हाण साहेब ज्या बी पक्षात जातील परंतु ते फक्त नांदेड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी जातील आणि नांदेड जिल्ह्याचा विकास अनुभवी असल्यामुळे अशोकराव चव्हाण साहेबच करू शकतात असं त्यांनी या ठिकाणी गवाही दिलेला आहे. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, NCN news TV Deglur.